Good morning मंडळींनो. म्हटलं सकाळी सकाळी आमच्या इथले फुलझाडे तुम्हाला दाखवावी. हे बघा, इथं पप्पांनी गवत काढलं आणि किती गवत झालं आहे. इथं आमचं हे जास्वंदीचं झाड आहे. बघा किती छान फुलं आलेत जांभळ्या कलरचे, आहे की नाही छान? देवपूजेला ठेवण्यासाठी बरे पडतात. हे माझ्या आईने लावलेलं आहे. तिच्या हाताने कोणतंही झाड लावलेलं ते लगेच उगतं. आणि हे त्याच्या शेजारीच पेरूचं झाड लागलेलं, ते आपोआप आलं. आणि बघा किती मोठं झालंय. आणि आता या पेरूच्या झाडाला फुलं पण आलेत, कळ्या आल्यात. आता काही महिन्यानंतर पेरू पण खायला भेटतील. शेजारीच वावर आहेत. कालच नांगरणी झाली, पेरणी झाली. बॅकग्राऊंडला जर शेळ्यांचा आवाज आला तर माफ करा, शेजारी शेळी पालन केलं आहे. हे सफेद गुलाब, वास नाही आहे पण वेली गुलाब म्हणतो आम्ही. आणि त्याच्या शेजारीच आलं आहे हे गोकर्णाचं वेल. इतका वेल झाला, मी कालच बरेचसे वेल काढून फेकून दिलेत. लोक टपलेलेच असतात घ्यायला फुलं बिना विचारता. आणि हे बघा किती गवत झालं आहे, मला काढायचं आहे पण वेळच भेटत नाही आहे. चला तर मग मी आता दाखवते तुम्हाला दुसऱ्या वेलाची फुलं. बघा किती छान सडा पडला फुलांचा. काहीतली कोमजलेली आहेत फुलं, काही चांगले आहेत. ह्या आहे पाण्याच्या टाक्या. आता हा बघा वेल, किती सुंदर फुलं आले सकाळी सकाळी. वास खूप छान येतो, बरं पडतं महादेवाला ठेवायला. कळ्याच कळ्या आणि फुलंच फुलं. तुमच्याकडे आहे का हा वेल? गाईज मला कमेंट करून सांगा, हा नेमकी जाईचा वेल आहे की जुईचा की चमेलीचा आहे? म्हणजे ही फुलं कोणते आहेत? मी कन्फ्यूज आहे, पण वास खूप छान येतो. फुलं तर आहेच पण किडे पण आहे आमच्याकडे.
त्यानंतर मी आले इथं घराशेजारी दुसरं झाड दाखवायला, सीताफळाचं. तुमच्याकडे आहे का सीताफळाचं झाड? बघ सीताफळ किती छान आलेत. अजून तर कच्चेच आहे, अजून 1-2 महिन्यानंतर मिळतील खायला. आणि हे बघा, सकाळी सकाळी मी काय काढलं, कैऱ्या पिकत घालण्यासाठी, जे की मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमच्या कैरीचं झाड आहे आणि त्याचे.